नमस्कार, तुमचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, परिवारात कधीकधी खूप नकारात्मकता पसरते, मुलं बाळं ऐकत नाही, परिवारातले लोकंसुद्धा खूप त्रास देतात, पतीसुद्धा आपल्या इच्छेविरुद्ध वागतात, आपल्या शब्दाला मान देत नाही, घरात नेहमी कलह कलहाचं वातावरण असते, मनात वाईट विचार येतात, कायम परिवारात नकारात्मकता पसरलेली असते. तर या सर्वांच्या या सर्वांमधून बाहेर पडण्यासाठी आज मी तुम्हाला स्वामींचा एक चमत्कारी उपाय सांगणार आहे. तशी स्वामींचे भरपूरसे प्रभावी उपाय आहे, त्यातलाच हा एक उपाय आहे जो मी सुद्धा करत असते. तर आपल्या मुलबाळाच्या सुख शांतीसाठी, त्यांच्या मनाच्या शांतीसाठी, त्यांच्या प्रकृतीसाठी हा उपाय खूप जास्त प्रभावशाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते, आज माझा पारायणाचा आठवा दिवस आहे, तो सुद्धा छान निर्विघ्नपणे पार पडलेला आहे आणि स्वामी खूप छान माझ्याकडून सेवा करून घेत आहे, याचा मला खूप आनंद आहे. आणि तर उपाय म्हणजे असा आहे की तुम्हाला नित्यनियमाने रोज जशी तुम्ही स्वामींची पूजा करता, तुमच्या कुलदेवतेची पूजा करता, तुम्हाला त्याच्या पद्धतीने व्यवस्थित स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचं आहे, अत्तर लावायचं आहे, सुगंधी अत्तर तुम्हालाही लावायचं आहे, देवालाही लावायचं आहे. अत्तर लावल्याने का होतं, आपल्या जे मनात अस्वच्छता असते, अविचार असते ते दूर राहतात आणि आणि आपलं मन त्या सुगंधाने प्रसन्न राहतं. त्यामुळे तुम्हाला रोज अत्तर स्वतःनी सुद्धा लावायला पाहिजे. पूजापाती वगैरे झाली, बाहेरची उंबरठ्याची पूजासुद्धा तुम्हाला रोज नित्यनियमाने करायची आहे. उंबरठ्यावर सकाळी दिवा लावायचा आहे, धूप दाखवायचा आहे, फुलं वगैरे सगळं ठेवायचे आहे, हळदी कुंकू चढवायचे आहे. कारण की आपल्या जे उंबरठा असतं त्यावर तेहतीस कोटी देवतांचा वास असतो, माता लक्ष्मी, लक्ष्मी नारायण, श्री गणेशजीचा वास असतो. तुम्हाला रोज नित्यनियमाने उंबरठ्याची पूजा करायला पाहिजे. सकाळी तुम्हाला हळदीचं लेपन करायला पाहिजे. रात्री तुम्ही सुद्धा उंबरठ्यावर दिवा धूप लावायला पाहिजे. हे सगळं झालं की तुम्हाला तुमचे घरातले सगळे कामं आटपले, मुलं बाळाचं परिवाराचं सगळं तुमचं कर्तव्य पार पडलं, त्यानंतर तुम्हाला शांत वातावरणात ज्या जागी कुठलाही आवाज कलह होणार नाही अशा जागी तुम्हाला छान बसायचं आहे. म्हणजेच देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ही जे सेवा मी तुम्हाला सांगत आहे ती सेवा तुम्हाला करायची आहे. खूप साधी आणि सोपी सेवा आहे, कोणीही करू शकतो. तुमचं मुलं बाळ ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनीसुद्धा करू शकतं. जे बाहेर नोकरी कामासाठी महिला जातात, ज्यांना वेळ नसतात, ते लोकंसुद्धा हा उपाय एकदम सहज पद्धतीने करू शकतात. तर उपाय असा आहे, तुम्हाला तुमच्या घरी स्वामीची मूर्ती किंवा फोटो असेल त्याच्यासमोर बसायचं आहे, स्वामीला अष्टगंध लावायचा आहे, त्यांची छान पूजा फुलं वगैरे चढवायची आहे, त्यांच्या प्रतिमेसमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डोळे बंद करून थोडा वेळ स्वामीचे नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचा गडवा घेऊ शकता किंवा ग्लास घेऊ शकता, तुमच्याकडे जे त्यावेळेस उपलब्ध असेल ते तुम्ही पातेलं घेऊ शकता. ते तुम्हाला स्वामीच्या प्रतिमेसमोर ठेवायचं आहे. आता जे पाणी तुम्ही गडव्यात ठेवलेलं आहे ते तुम्हाला स्वामीच्या प्रतिमेसमोर ठेवायचं आहे. तुम्हाला सुद्धा आसन टाकून शांत स्थितीत बसायचं आहे, डोळे लावून स्वामीची थोडा वेळ आराधना करायची आहे. या हा उपाय करताना तुम्हाला कुठल्याही माळेची गरज नाही आहे, कुठल्याही तुम्हाला म्हणजे पुस्तकाची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला स्वामीचे नामस्मरण हे मनात करायचं आहे पहिले. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला जे पाणी तुम्ही ठेवलेलं आहे त्या पाण्यावर तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि मनात तुम्हाला स्वामीची नार नामस्मरण न करता तुम्हाला शब्दाने स्वामीचे नामस्मरण करायचे आहे. म्हणजेच ते जे नामस्मरण आहे संपूर्ण घरात त्या नामस्मरणाचा आवाज आला पाहिजे. तुम्हाला त्या नामस्मरे स्मरणेचा अनुभव स्वतःच्या कानावर झाला पाहिजे. तुम्हाला ते नामस्मरण तुमच्या कानात शिरलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जोरात आवाजात तुम्हाला स्वामीचे नामस्मरण करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वामींचे नामस्मरण करता तेव्हा तुम्हाला कुठलेही वाईट विचार येत असेल, कुठलेही अविचार येत असेल, टेन्शन येत असेल, घर परिवाराचा विचार येत असेल, तिथेच तुम्हाला स्वामींची ही सेवा थांबवायची आहे. थोडा वेळ शांत चित्तेने बसायचं आहे आणि पुन्हा ही सेवा चालू करायची आहे आणि स्वामीला प्रार्थना करायची आहे, स्वामी ही सेवा करताना मला कुठलेही वाईट विचार येऊ देऊ नका, मला तुमची सेवा पूर्ण निष्पाप मनाने होऊ द्या, मला तुमचाच विचार या सेवेत येऊ द्या. आणि तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि स्वामींचे नामस्मरण जोरात करायचे आहे. संपूर्ण घरात ते नामस्मरण गुंजले पाहिजे. आता आपलं हे पाच दहा मिनटाची स्वामी सेवा झाली की आता जे पाणी बनलेलं आहे, जे तीर्थ बनलेले आहे स्वामीचं, त्या तीर्थाचं तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला मी आता पुढे सांगते. आता जे स्वामींच्या उपायाचं तीर्थ बनलेलं आहे ते सगळं तीर्थ तुम्हीही ग्रहण करायचं आहे, स्वामीचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलाबाळांना द्यायचं आहे, त्यांच्या डोळ्याला ते पाणी लावायचं आहे, डोक्यावरून पोटाला, पाणी लावायचं आहे, ते तीर्थ लावायचं आहे. ते पा तीर्थ आपल्या मुलाबाळाला पिण्यासाठी द्यायचं आहे, आपल्या पतीलासुद्धा ते पाण तीर्थ पिण्यासाठी द्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण परिवारात तुम्हाला ते तीर्थ वाटायचं आहे आणि जे तीर्थ उरलेलं आहे ते तीर्थ तुम्हाला स्वामीच्या प्रतिमेसमोर किंवा मंदिरात तुम्ही झाकून ठेवू शकता. आणि दोन तीन दिवसाचं तीर्थ तुम्ही बनवून ठेवा आणि तसंच रोज तुम्ही ते तीर्थ पिऊ शकता. कोणा जर कुणाची तब्येत वगैरे खराब असेल, नेहमी नेहमी तो आजारी पडत राहत असेल तर तुम्ही या तीर्थाचा वापर त्या व्यक्तीला करू शकता. म्हणजे त्या व्यक्तीला तुम्ही ही तीर्थ देऊ शकता. स्वामीच्या या तीर्थात खूप जास्त शक्ती आहे, कारण की स्वामीच्या नामस्मरणातच इतकी शक्ती आहे. ते सगळं नामस्मरणाची शक्ती त्या तीर्थात उतरलेली असते आणि कोणी आजारी असेल तर त्याच्या प्रकृतीतही लवकर सुधारणा होते. तर तुम्ही असा हा स्वामीचा उपाय नक्की तुमच्या आयुष्यात करून बघा. तुम्ही हा उपाय रोजही केला तर चालेल, रोज तुम्ही नवीन तीर्थ बनवलं तरी चालेल, कारण की हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देण्याची गरज नसते. तुम्हाला फक्त पाच ते दहा मिनिट हा उपाय करायचा असतो. त्या पाच ते दहा मिनिटात हा उपाय पूर्ण होतो आणि हा छोटासा उपाय तुमच्या घरात खूप मोठा प्रभाव आणू शकतो. तर हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. स्वामींची सेवा खूप खूप अनुभवा आणि अशाच छान व्हिडिओसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.